नमस्कार. रायगडच्या पालकमंत्री पदावरून सध्या वाद सुरू आहे. रायगडचं पालकमंत्रीपद ajitpawar गटाच्या नेत्या आदिती तटकरे यांना देण्यात आलं होतं. त्यामुळे रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी इच्छुक असलेले शिवसेना शिंदे गटाचे नेते भरत गोगावले नाराज झाले. या नाराजीनंतर रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली. त्यामुळे आता रायगडचा पेच सुटणार की कायम राहणार, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये नेमका कसा संघर्ष सुरू झालाय पाहुयात याबाबतचा हा रिपोर्ट. रायगडच्या पालकमंत्री पदावरून पेटलेल्या संघर्षाला आता अधिक धार लागली आहे. तटकरे कुटुंबाला पालकमंत्री म्हणून स्वीकारणार नाही असा निर्वाणीचा इशारा शिवसेनेनं घेतलाय. तर रस्त्यावर टायर पेटवणे ही आपली संस्कृती नाही, मुख्यमंत्री आल्यानंतर रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटेल असा निर्वाळा खासदार सुनील तटकरे यांनी दिलाय. खरं तर रायगडच्या पालकमंत्री पदावरून आधीही मोठा संघर्ष होता आणि आता पुन्हा तीच परिस्थिती पाहायला मिळते. आता याबाबतची नेमकी वस्तुस्थिती काय हे विचारात घेऊनच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी रायगडचा पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती दिली आहे. योग्य निर्णय निश्चित होऊनच रायगडचं पालकमंत्रीपद हे आपल्यालाच मिळेल असा विश्वास शिवसेनेचे नेते मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केला. महायुती सरकारनं अठरा जानेवारीला पालकमंत्री पदाची यादी जाहीर केली. ही यादी जाहीर होताच अपेक्षित मंत्र्यांना डावलण्यात आल्यानं महायुतीत मोठ्या प्रमाणात धुसफूस सुरू झाली. सर्वाधिक तीव्र नाराजी ही रायगडवरूनच दिसून आली. भरत गोगावले हे अगदी सुरुवातीपासूनच रायगडच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही होते आणि हे पद आपल्यालाच मिळेल अशी त्यांना अपेक्षाही होती. मात्र प्रत्यक्षात वेगळंच घडलं आणि गोगावले समर्थक नाराज झाले. आदिती तटकरे यांना पालकमंत्री पद मिळताच गोगावले समर्थकांनी आक्रमक पवित्रा घेतला. रस्त्यावर टायर जाळून तटकरे यांचा निषेध व्यक्त केला. वातावरण तप्त झालेलं पाहताच रात्रीतून आदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली. आता राष्ट्रवादीकडून पालकमंत्री पदासाठी आदिती तटकरे याच कशा योग्य आहेत हे दाखवून दिलं जात आहे. एक प्रकारे दबाव तंत्राचा वापर होत असल्याचंही दिसून येत आहे. दरम्यान आपल्या नेत्यांना डावलल्यानं उपमुख्यमंत्री eknathshinde हे नाराज असून ते थेट आपल्या दरेगावी गेले. एकीकडे रायगडचं पालकमंत्री पद हे आम्हालाच मिळावं यावर राष्ट्रवादी जोर धरून आहे, तर अशीच परिस्थिती शिवसेनेमध्ये सुद्धा आहे. शिवसेनेचे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आमचा राजकीय अस्त झाला तरी आम्ही तटकरे कुटुंबाला स्वीकारणार नाही अशी अत्यंत स्पष्ट भूमिका मांडली आहे. eknathshinde यांच्या उठावात रायगडकरांचं मोठं योगदान आहे. भरत गोगावले, महेंद्र दळवी आणि मी उठावाला पाठिंबा दिला. अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आम्ही शिंदेंच्या नेतृत्वात केलं. भरत गोगावले यांना आधीही मंत्रिपदासाठी त्याग करावा लागलाय. ते जर तेव्हाच मंत्री झाले असते तर रायगडचे पालकमंत्री सुद्धा तेच झाले असते. थोडक्यात रायगडचं पालकमंत्रीपद हे भरत गोगावले यांनाच मिळावं यावर शिवसेना ठाम असल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis हे दावोस दौऱ्यावर आहेत. फडणवीस हे राज्यात जोवर परतत नाहीत तोवर तरी रायगडचा तिढा कायम राहील असं दिसतंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.